तर आता मार्केट कमिटीवर तुम्ही मोर्चा आणला, तुम्ही पणन मंत्र्यांकडे तक्रार दाखल केलेली आहे, पण तिकडे निर्णय होणं बाकी असतानाही आज तुम्ही मोर्चा काढला.
<coughs> काय झालं, ही 13 एकर जमीन इथं पडून होती, 15 वर्ष झाले, 2010ची खरेदी. ती असताना यांनी हेतू साधला, ARचा रिपोर्ट घेतला. AR काय म्हटले की 13 एकर जागा ही बाधित आहे, त्याला वर खाली खड्डे आहेत, मोठमोठ्या दऱ्या आहेत, वापरायोग्य नाही.
वापरायोग्य नाही,
असं कोण म्हणतोय? AR म्हणतोय इथला. तो का म्हटला तर ही जागा जमीन घ्यायची होती म्हणून.
बाजार समिती
<coughs> यांनी त्याच्यासाठी खोटं नाटक केलं, यांनी सर्वांनी संधान मानलं. जागा जी तशी व्यवहाराने 7 कोटीच्या वरती नाही, ती जागा 30 कोटीचा व्यवहार दाखवला, सगळा पैसा शेतकऱ्यांचा. शाळेचा पण त्यांनी तसंच केलं. शाळेची कॉलेजची एक जागा त्यांनी जी 21 एकर घेतली, त्याच्यामधली मोठी जमीन यांनी पुढची आपल्या नावावर केली आणि मागची जमीन ही शाळेच्या कॉलेजच्या नावावर केली.
पुढचा रेट कमी,
पुढचा रेट कमी, म्हणजे हे मला वाटतं अख्ख्या जगात झालं असेल पहिल्यांदा, पुढचा रेट कमी आणि मागचा रेट जास्त.
आश्चर्य.
वा रे वा काळे साहेब, काय तुमची कामाची, काय तुमची व्यवहाराची, काय तुमच्या केम्ब्रिजची बुद्धीची मला कीव यायला लागली आता. एवढी लोक आमची साधी साधी शेतकरी जरी असेल तर साहेब, शेतकरी आमचा ग्रॅज्युएट आहे, पदवीधर आहे, हुशार आहे, त्याला सगळं कळतं. त्यामुळं आता हा तुमचा काळा बाजार किती दिवस चालायचा? तुमचं हे सगळं उघडं पडू नये म्हणून तुम्ही शरद सोनवणे हे विद्यमान आमदार जनतेतून आलेले आहेत. कधी बसले का माझ्याकडे का साहेब मला बाजार समितीची वाढ करायची आहे, व्यापाराची वाढ करायची आहे, शेतकऱ्याच्या हिताचं काम करायचं आहे, मला एक 20-25 एकर जमीन तुम्ही शासनाकडून द्या. कायदा असा आहे, GR असा आहे पणन आणि कृषीचा, शेतकऱ्यांचे जर बाजार प्रेमाचे जर वाढवायचे असेल <coughs> तर आजूबाजूच्या गावांची गायरान जागा त्यांनी मागणी पाहिली केली पाहिजे. एकही पत्र त्यांचं बाजार समितीचं ना शरद सोनवणे आमदारांना ना जिल्हाधिकाऱ्यांना, त्यांनी सर्व नियम ढाब्यावर बसून ही 30 कोटीची जागा <coughs> त्या ठिकाणी घेतली. आणि त्या 30 कोटीची जागा घेऊन ज्यावेळेला अपिलामध्ये आम्ही गेलो, कालची वार्षिक सभा त्यांनी उधळून लावली, शेतकऱ्यांना बोलून दिलं नाही. 15-20 फालतू लोक घेऊन आले, ज्यांना नीट 2 टाईम खायची भ्रांत नाही असे लोक आम्हाला दादागिरी शिकवायला लागले. इथून पुढे त्यांची दादागिरी आम्ही निपटून काढणार आहे. म्हणजे जाहीर सांगतो, आमच्या दृष्टीने एकदम सोपं काम आहे. आम्हाला हे अशी जरा थोडीशी स्टाईल करणारी माणसं आम्हाला एकदा बघावीच लागते या सगळ्या लोकांना, कारण काय तर चोर तर चोर आणि वर शिरजोर. त्यामुळे ती सभा उधळली. सभा उधळलीपासून मला खूप वाईट वाटलं. शेतकऱ्यांना किंमतच नाही राहिली, शेतकऱ्यांचा सन्मान नाही राहिला. मग जर तुम्हाला इतकी मोठ्या पद्धतीने तुमची मस्ती जर असेल, परत तुमची माणसं निवडून कशी किती आली? 40-50 हजार रुपये मताला देऊन सुद्धा तुम्ही कोण 2 मताने, कोण 4 मताने, कोण 6 मताने, कोण 13 मताने, 20 मताने आमचे 6 डायरेक्टर पडले.
म्हणजे तसं तुम्हाला लोकांमध्ये बहुमत नाही, पैशाची तुमची मस्ती आणि तुम्ही बहुमताच्या जोरावर ह्या सगळ्या गोष्टी थोडीच करता. <coughs> मला कुठलीही गोष्ट न सांगता जाणीवपूर्वक त्यांना असं वाटलं की मी पण बेशरम माणूस आहे असं त्यांना वाटलं की शरद सोनवणेचं नाव टाकलं हे तालुक्यात आणि जिल्ह्यात मेसेज झाला की शरद सोनवणे उद्घाटन करणार. साहेब, ज्या गोष्टीची तुमच्याकडून आम्हाला उत्तर आले नाही, ज्या गोष्टी तुम्ही आम्हाला संवाद केला नाही, बरं मी आमदार तुमचा आहे तर हे तुम्ही सभापती सुद्धा आमच्या सगळ्या शेतकऱ्यांचे, पण काय बसून चर्चा होईल की नाही? तुम्हाला फार विकास करायचा आहे ना, मी सांगतो तुम्हाला विकास कसा करायचा. एकदा माझ्या शरीर बसा तर खरं, शासकीय जागा देतो, कोल्ड स्टोरेजला जागा देतो, कोल्ड स्टोरेजला अनुदान देतो, सगळी ताकद देतो, शासनाकडे सगळ्या ताकदी अवेलेबल आहे. पण व्यवसाय आणि व्यापाराच्या मानाने इथं कुठल्याही पद्धतीचं शेतकऱ्यांना सोयी सुविधा नाही. आणि फक्त पुण्याला जाऊन राहायचं, आठवड्यातून एकदा लोक त्याचे संचालक, काही संचालक काळे साहेबांच्या दरवाजा उघड्या असतात, काही लोक काळे साहेबांचे बूट पुसायला असतात. मी एका ज्येष्ठ माणसाला काळे साहेब तोंड उन्हाळा तर रुमाल स्वतःचा काढून त्याला देताना पाहिलाय. मला खूप वाईट वाटलं. हे पद्धतच नाही हो, ही पद्धत असू शकत नाही. लाचारांनी कळस गाठलाय या बाजार समितीच्या. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, त्यांनी माझं न विचारता नाव टाकल्यामुळं हा संदेश जाण्यासाठी मी कालच लोकांना मेसेज दिला, तालुक्यातल्या सर्व लोकांना, आपण जमा आणि आपण इथं मोर्चा करतोय का, मी तुमच्यात सामील नाही. माझी कॉलर कसला खराब करता? आमच्या बापदादांनी मला खूप कष्टाने आम्हाला सुसंस्कृत केलंय, समाजाच्या हिताचं केलंय. किमान कमी आम्ही तुमच्याएवढे पैशावाले नसू, आम्ही फाटके आहे, पण आम्ही शौर्यांचे स्वाभिमानी मावळे आहोत. तुमच्या ह्या बोलतापणला, <clears throat> तुमच्या ह्या तुम्ही केलेल्या डावपेचाला आम्ही भीक सुद्धा घालणार नाही आणि आम्ही बळी सुद्धा पडणार नाही. तुम्हाला कळेल, ह्या एका कधी कधी असं असतं की 100 तुम्हाला घडे भरावे लागतात पापाचे. हा 100वा घडा भरायचा होता म्हणून तुमच्याकडून ही तुम्ही आपल्या असलेल्या मस्तीमध्ये केलेली चूक आहे. अहो, त्यांच्या सगळ्याचे सगळे संचालक जवळचे सगळे लाभधारक आहे. कुणाची मुलगी, कुणाची पुतणी, कुणाचा नातू, कुणाची मुलगी, कुणाचा मुलगा, सगळे PDC college किंबहुना बाजार समिती याच्यामध्ये ते सगळे काम आले. बरं, त्यांच्याकडून सुद्धा 20-20 लाख फुकट नाही. हा फुकट आणि कुणाच्या बापाला फुकट देणार नाही तो. 20 लाख, 25 लाख, 30 लाख लायसन्सचे पैसे, गाळ्याचे पैसे, कॉन्क्रीटचे पैसे, जमीन खरेदीचे पैसे, कॅरेटचे पैसे, शेसमधला पैसा, साहेब हे काय कुठं घेऊन जाणार एक दिवस हे सगळं? शेतकऱ्याचा तळतळ मोठा आहे आणि ही लढाई आरपारची होईल. ते आमचे मित्र म्हणून कुठेही म्हटलं की आम्ही त्यांना रामराम करू, पण मात्र लढाई ही मैदानामध्ये उभी आहे. आणि माझा एक स्वभाव आहे, हजार वेळा खाली पडू पण झटकून उभं राहू, पण हातात घेतलं निशाण मात्र शेवटपर्यंत सोडणार नाही आणि शेतकऱ्यांचा झेंडा आटके पार नेल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका आमच्या सर्वांची राहणार आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.